आजचा व्हिडिओ आर एस आयवर मास्टर क्लास होणार आहे. याला तुम्ही ना आर एस आयचं संपूर्ण ज्ञानसुद्धा म्हणू शकता की आपण एकाच व्हिडिओमध्ये ऑल कन्सेप्ट ह्या आर एस आयच्या पाहणार आहोत. आणि हा कधी व्हिडिओ तुम्ही नीट समजून घेतला तर तुम्हाला आर एस आयबद्दल दुसरा व्हिडिओ पाहायची गरजच नाही आहे. आणि आर एस आयला तुम्ही तेवढं इझी आणि छोटं समजताना मित्रांनो तेवढं ते बिलकुलच नाही आहे. आर एस आयपासून तुम्ही भरपूर गोष्टींना जाणू शकतात आणि आर एस आयपासून तुम्ही भरपूर स्ट्रॅटर्जीसुद्धा बनवू शकतात मित्रांनो. आणि कधी आर एस आयबद्दल तुम्हाला माहिती मित्र तरी हा व्हिडिओ नीट पहा, कारण आर एस आयबद्दलची तुमची जी कन्सेप्ट आहे ती या व्हिडिओमध्ये टोटली चेंज होणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करू. मी आपला कपिल आपल्या या मराठी मनीच्या दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आर एस आयचं फुल मिनिंग आहे मित्रांनो relative strength index. याला जे will wider नावाच्या एक मेकॅनिकल इंजिनियर यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये याला लॉन्च केलं होतं. याचबरोबर त्यांनी ए डी एक्स सारखं पण इंडिकेटर हे बनवलेलं आहे मित्रांनो. आता मित्रांनो मला असं वाटतं की आर एस आय हे सगळ्यात पॉप्युलर असलेलं इंडिकेटर आहे. का? कारण याला तुम्ही प्रत्येक प्रकारच्या चार्टमध्ये यूज करू शकता. तुम्ही बिटकॉईनमध्ये यूज करू शकता, तुम्ही आपल्या निफ्टी बँक निफ्टी स्टॉकमध्ये यूज करू शकतात, तुम्ही फॉरेक्समध्ये सुद्धा याला यूज करू शकतात. याचा रिझल्ट फार छान आपल्याला पाहायला मिळतो. आणि ह्या इंडिकेटरचा वापर करून आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय माहिती मिळते की मार्केट ओव्हरबॉट आहे का ओव्हर सोल्ड आहे. सर्वप्रथम इंडिकेटर आपण कशा प्रकारे लावू शकतो ते पाहून घेऊयात. तुम्हाला माहिती आहे इंडिकेटर कोणतंही अप्लाय करायचं असेल तर आपल्याला इंडिकेटरवर क्लिक करायचं आहे आणि त्या इंडिकेटरवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे आर एस आय हे केल्यानंतर इथे आपल्याला हे इंडिकेटर पाहायला मिळतं आहे, relative strength index. मित्रांनो चार्टवर हे काही अशा प्रकारे प्लेस झालेलं आहे आणि आता याचं कॅल्क्युलेशन करायची तुम्हाला कधी गरज पडणार नाही, पण तुम्हाला माहिती हवं म्हणून मी तुम्हाला सांगतो तर ह्या इंडिकेटरला कॅल्क्युलेट कशा प्रकारे केलं जातं. आता यामध्ये दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहे, शेअर प्राइसचं ॲव्हरेज गेन आणि शेअर प्राइसचा ॲव्हरेज लॉस. इथे आपण आर एस आय चौदा दिवसांचं कॅल्क्युलेट करत आहोत मित्रांनो. आणि आता याला कॅल्क्युलेट कसं करतात तर तसं मी तुम्हाला सांगितलं की ॲव्हरेज गेन आणि ॲव्हरेज लॉस, तर याला आपण वन डेवर कॅल्क्युलेट करतो. जसं मी इथे वन डे प्लेस केलं, आता याला वन डेवर कॅल्क्युलेट करताना काय होतं, हे चौदा दिवसांचं आहे, तर मग चौदा दिवसांपैकी किती दिवस याने गेन केलेलं आहे आणि किती दिवस याने लूज केलेलं आहे याच्यानुसार ओव्हरऑल स्ट्रेंथ काढली जाते. म्हणजे उदाहरणार्थ कधी सहा दिवस याने गेन केलेला आहे तर तुम्ही मला सांगा किती दिवस याने लॉस केलाय, बरोबर आठ दिवस. म्हणजे ओव्हरऑल इंडेक्स काय आहे, बेरिश आहे, कारण याने चौदा दिवसांपैकी सहा दिवस गेन केलेला आहे, आठ दिवस लूज केलेला आहे. तर यानुसार याचं कॅल्क्युलेशन केलं जातं मित्रांनो. आणि याचंच कॅल्क्युलेशन करून R S I निघतो, म्हणूनच आपल्याला स्ट्रेंथ समजते. आता कधी सात दिवस गेन केलेला आहे, सात दिवस लूज केलेला आहे, तर आर एस आय हा न्यूट्रल असणार आहे. सिम्पल आहे मित्रांनो. हे सांगायच्या मागे एकच रिझन आहे की कोणतंही इंडिकेटर यूज करतो ना आपण, ते कशा प्रकारे बनलं हे कधी तुम्हाला समजलं तरच तुम्ही त्याला प्रॉपर यूज करू शकतात. नाही तर नुसतं लावलंय पण तो वरती कोणाच्या बेसवर जातोय, खाली कशाच्या बेसवर येतोय, का ओव्हर बोट होतोय, का ओव्हर सोल्ड होतोय हे माहितीच नाहीये. फक्त आपण ती लाईनला फॉलो करतो, तर हे अपूर्ण नॉलेज आहे. त्यामुळे तुम्हाला स्पेसिफिक पूर्ण नॉलेज हवं म्हणून ही डिटेल कन्सेप्ट समजून घ्यायची आहे. आपल्याला इथे ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे, फक्त तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी मी सांगितली. तर मित्रांनो आता इथे आर एस आय लावलेला आहे. वन डेच्या टाइम फ्रेमवर आहे आपण, हे सर्वात प्रथम लक्षात करायचं. इंट्राडेसाठी कशी सेटिंग चेंज करायला हवी ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार. मित्रांनो आर एस आय मध्ये सर्वात महत्त्वाच्या तीन लेवल आहे. पहिली आहे तीसची, दुसरी आहे फिफ्टीची, तिसरी आहे सत्तरची आणि एक हे शंभरच्या वर जाणार नाही आणि खालच्या साईडला झिरोच्या खाली येणार नाही, ही त्याची रेंज आहे. पण आपल्याला डे साठी कोणत्या तीन लेवल महत्वाच्या आहेत, तीस, पन्नास, सत्तरची. आता सर्वात प्रथम आपण कधी फिफ्टीची लेवल पाहिली म्हणजे ही मधली लाईन, तर याच्यावरती कधी आर एस आय आहे तर आपण याला समजू शकतो की हा बुलिश आहे. त्याचप्रमाणे जेव्हाही फिफ्टीच्या खाली जो इथे आपल्याला दिसतोय तेव्हा आपण समजू शकतो की आर एस आय हा निगेटिव्ह आहे आणि स्टॉक पण काही कालावधीसाठी इथे आपल्याला निगेटिव्ह पाहायला मिळेल, जो की तुम्हाला इथे पाहायला मिळतोय मित्रांनो. या प्रकारे फिफ्टीची लेवल काम करत असते. आणि याच्यानंतर कधी आपण तीस आणि सत्तरची लेवल पाहायला गेलो तर जनरली लोकांना काय वाटतं ते मी पहिले तुम्हाला सांगतो. कधी सत्तरच्या वर आहे तर असं त्यांना वाटतं की हा ओव्हर बॉट झोन मध्ये आलेला आहे आणि याच्यानंतर शेअरची प्राइस इथे खाली येऊ शकते. आणि थर्टीची कधी गोष्ट पाहिली मित्रांनो तर थर्टीच्या बाबतीत आपल्याला असं सांगितलं जातं की थर्टीच्या जवळ आला किंवा थर्टी जवळ आला तर ओव्हर सोल्ड झालेला आणि इथून स्टॉक किंवा इंडेक्स हा वरच्या साईडला जाऊ शकतो. ही जनरल कन्सेप्ट आहे, पण ही प्रॉपर प्रकारे काम करत नाही. ते कसं मी तुम्हाला आता दाखवणारच आहे. आणि मी तुम्हाला सांगतो कधीही ह्या बेसवर आपण ट्रेड घ्यायला नको. पहिली लेवल आपण पाहिली ती सत्तरची, तर तुम्ही इथे चार्ट पाहू शकतात मित्रांनो की या ठिकाणी आपल्याला हा सत्तरच्या वर गेलेला आहे, म्हणजे आपण काय म्हणू ओव्हर सोल्ड झालेला आहे. आणि तुम्ही पाहत आहात की हा अजूनच वरच्या दिशेला जातोय. मग इथे कधी तुम्ही सेल केलं तर फायद्यात होणार आहे का? नाही, इथे तुम्ही ट्रॅप होणार आहे. जेव्हाही या वरच्या झोनमध्ये आपल्याला आर एस आय दिसतोय ना तेव्हा तो ओव्हर सोल्ड आहे, पण वर गेल्यामुळे आपल्याला तिथे सेल करायचं नाहीये. जेव्हाही तो त्याला कट करून खाली येतो तर तुम्ही इथे पाहू शकता इथे एक चांगला ट्रेड आपल्याला मिळाला आहे, म्हणजे ओव्हर सोल्ड वरनं तो आता आलेला आहे आणि तो आता सेलिंग प्रेशर त्यामध्ये ट्रिगर होणार आहे. तर तेव्हा तो वरतून खालच्या दिशेला येतो मित्रांनो, तेव्हाच आपण या ठिकाणी सेल करायचं किंवा आपण याला आता ओव्हरसोल्ड झोनमधनं आलेला आहे हे मानू शकतो. त्याचप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकतात मित्रांनो की हा थर्टीच्या खाली गेला आहे, तर थर्टीच्या खाली गेल्याबरोबर आपल्याला ट्रेड करायचा आहे का नाही, तेव्हा तो थर्टीच्या लेवलच्या वर येतोय तेव्हाच आपण इथे ट्रेड कधी इनिशिएट केला तर आपल्याला एक चांगली बाईंग इथे पाहायला मिळू शकते, कारण तो खाली किती वेळ राहू शकतो ते आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळे त्याला थर्टीची लेवल क्रॉस करू द्यायची. म्हणजे तुम्ही एक बेसिक रूल कधी बनवला की थर्टीच्या खाली आणि सेव्हन्टीच्या वरती ट्रेड करायचा नाही किंवा आर एस आयच्या बेसवर ट्रेड करायचा नाही, तर तुम्हाला इथे आर एस आयचे चांगले रिझल्ट सुद्धा पाहायला मिळतील. मला असं वाटतं मित्रांनो आर एस आयचं बेसिक स्ट्रक्चर तुम्हाला माहिती झालेलं आहे की सेवन्टीच्या वर गेल्यानंतर आपल्याला लगेच सेलिंग संधी शोधायची नाही, तो सेवन्टीमध्ये परत एंटर झाल्यानंतर आपण तिथे ती संधी शोधू शकतो. त्याचप्रमाणे थर्टीच्या खाली गेल्याबरोबर आपल्याला सेलिंग संधी शोधायची नाही, थर्टीच्या वर तो परत निघतोय तेव्हा आपल्याला तिथे बाईंग संधी ही शोधायची आहे. आणि कधी तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओला पॉज करून आताच तुम्ही कमेंट करायची आहे की आर एस आय कधी फिफ्टीच्या वर आहे तर आपण त्याला काय म्हणतो, आर एस आय कधी फिफ्टीच्या खाली आहे तर त्याला आपण काय म्हणतो, आर एस आय कधी सत्तरच्या वर निघून गेला आहे तर त्याला आपण कोणता झोन म्हणतो, आर एस आय कधी थर्टीच्या खाली निघून गेला आहे तर त्याला आपण कोणता झोन म्हणतो. कमेंट कधी केली असेल तर आता व्हिडिओ आपण पुढे सुरू करू. कमेंट याच्यासाठीच करायला लावले मित्रांनो, कारण तुम्हाला बेसिक पहिला पार्टच समजला नाही तर पुढचा पार्ट समजायला थोडा अवघड जाईल. आता आपण पाहणार आहे आर एस आयमध्ये डबल टॉप आणि डबल बॉटम. डबल बॉटम म्हणजे काय मित्रांनो, प्राइस थोडी खाली आलंय, सपोर्ट घेतला, थोडी वर गेली, परत रजिस्टन्स घेऊन खाली आली, परत सपोर्ट घेऊन प्राइस वरच्या साईडला गेली, म्हणजे डब्ल्यू पॅटर्न. आणि डबल टॉप म्हणजे काय, त्याचप्रमाणे प्राइस वर गेली, रजिस्टन्स घेतलं, थोडी खाली आली, सपोर्ट घेतला, परत वर गेली, रजिस्टन्स घेतला आणि परत खालच्या साईडला आली, म्हणजे एम पॅटर्न. साध्या सोप्या भाषेमध्ये हे परफेक्टली असं होईल असंच नाही आहे, थोडं खालीवर असू शकतं. तर हेच आपल्याला आर एस आयमध्ये सुद्धा पाहायला मिळतं. तर मित्रांनो आता आपण पहिले डबल बॉटम पाहून घेऊ आर एस आयमध्ये. आता इथे आपल्याला दिसतंय की आर एस आय खाली आलं, वर गेला, परत खाली आलं आणि वर गेलं, म्हणजे या ठिकाणी आपल्याला काइंड ऑफ डब्ल्यू पॅटर्न दिसतंय. आणि तुम्ही इथे पाहू शकता की प्राइस नंतर वरच्या साईडला गेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला डब्ल्यू पॅटर्नही पाहायला मिळालं किंवा डबल बॉटम म्हणतो आपण याला, हेही पाहायला मिळालं. तर आपला स्टॉपलॉस या डबल बॉटमच्या खाली आर एस आय नुसार सुद्धा आपण लावू शकतो मित्रांनो आणि याला ट्रेड करू शकतो. त्याचप्रमाणे तुम्ही इथे कधी पाहिलं तर प्राइस वर गेली, इथे रजिस्टन्स घेतलं, खाली आली, परत वर गेली आणि परत खाली आली, म्हणजे या ठिकाणी एम पॅटर्न आपल्याला बनताना दिसतंय. त्याचप्रमाणे आपल्याला इथे एक सेलिंग ट्रिगर झालेली दिसते. आपला स्टॉप लॉस कुठे होणार आहे, आर एस आय नुसार ह्या पॅटर्नचे आपण वरती लावू शकतो किंवा कॅन्डलस्टिक नुसारही लावू शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, दर टायमाला असंच होईल का नाही. मग याच्या कन्फर्मेशनसाठी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, व्हॅल्यूम सुद्धा पाहायचा आहे. जेव्हा डबल टॉप आर एस आयमध्ये बनतोय तेव्हा आपल्याला व्हॅल्यूम पाहायला मिळतोय का, नाहीतर त्या ठिकाणी हॅमर कॅन्डल पाहायला मिळते का, बॉटमच्या ठिकाणी वरच्या साईडला शूटिंग स्टार पाहायला मिळते का. म्हणजे हे तुमचं ट्रिपल कन्फर्मेशन होणार आहे. एक तर आर एस आयने तुम्हाला सांगितलं, त्यानंतर व्हॅल्यूमने पण तुम्हाला इंडिकेट केलं आणि त्यानंतर तिथे एक कॅन्डलस्टिक पॅटर्नही बनलेला आहे. आपल्याकडे इन डिटेल व्हॅल्यूम ॲनालिसिसचा सुद्धा एक व्हिडिओ आहे मित्रांनो, तो जाऊन पाहिला तर तुम्हाला यामध्ये ते कसं अप्लाय करायचं तेही माहिती आणि कॅन्डलस्टिक पॅटर्नची ओव्हरऑल सिरीज आहे तीही पाहिलं आणि तुम्ही याला मर्ज केलं तर तुमचं ॲक्युरेसी इथे नाईन्टीच्या वरती जाणार आहे मित्रांनो, नव्वद पर्सेंटच्या वरती तुम्हाला इथे ॲक्युरेसी ही पाहायला मिळेल. तर मित्रांनो आतापर्यंत तुम्हाला आर एस आयची बेसिक माहिती मिळाली आहे, आर एस आयला बेसिक यूज कसा करतात ते समजलंय, आर एस आयमध्ये डबल टॉप डबल बॉटमला आपण कशा प्रकारे यूज करू शकतो तेही आपण पाहिलंय. तर आता मित्रांनो आपण आर एस I डायव्हर्जनला समजून घेऊ. इथे तुम्ही लक्ष देऊ शकतात, आपण बुलिश डायव्हर्जन पाहणार आहे. आता नेमकं डायव्हर्जन पहिले काय ते समजून घेऊया. इंडेक्स खालच्या दिशेला येतोय पण आर एस I वर जातोय, तर याला आपण बुलिश डायव्हर्जन म्हणू शकतो. त्याचप्रमाणे इंडेक्स वरच्या दिशेला जातोय पण आर एस I हा खालच्या दिशेला येतोय, तर आपण याला बेरिश डायव्हर्जन म्हणू शकतो. म्हणजे काय, इंडेक्स आणि आर एस I दोन्ही वेगवेगळ्या दिशेला जात आहे, तर ह्या कन्सेप्टला आपण डायव्हर्जन म्हणतो. आता आपण बुलिश डायव्हर्जन पाहणार आहे. तुम्ही इथे पाहू शकतात की आर एस I हा वरच्या दिशेला जातोय, हे कधी पॉईंट तुम्ही पाहिले, आणि इथून तुम्ही प्राइस पाहिली तर ही खालच्या दिशेला येतोय. नंतर काय झालंय, बूम, प्राइस ही तुम्ही पाहू शकता की वरच्या लेवलला चालली गेली, तर याला आपण बुलिश डायव्हर्जन म्हणू शकतो. तर याला ट्रेड कसं करायचं आहे, असं डायव्हर्जन होताना आपल्याला आता सेल करायचं नाहीये ह्या झोनमध्ये, या झोनमध्ये आपण सेलिंगची पोझिशन बनवायची नाहीये. भलेच तर बाईंगची पोझिशन बनवताना आली तरी चालेल, पण नव्याने इथे सेल करायचं नाहीये. हे आपण पाहिलं बुलिश डायव्हर्जन. आता आपण बेरिश डायव्हर्जन पाहून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो की आर एस I आपल्याला खाली येताना इंडिकेट करतोय, पण प्राइसच सिमिलर लेवलला पाहिली तर वर जाते. मग हे काय झालं, बेरिश डायव्हर्जन. बेरिश डायव्हर्जनमध्ये आपण नवीन ह्या झोनमध्ये बाईंग पाहायचीच नाहीये, सेलिंग केली नाही तरी चालेल पण बाईंग पाहायची नाही. आणि नंतर तुम्ही पाहू शकतात की बूम, प्राइस ही खालच्या दिशेला आली. आर एस I योग्य का ठरतो? Because R S I मी तुम्हाला सांगितलंय स्ट्रेंथ दाखवतोय, इंडेक्समधली स्ट्रेंथ दाखवतोय, त्याच्यामध्ये ताकद आहे की नाही. तर इथे त्याची ताकद संपलेली होती आणि तो फक्त मामूली प्राइस वरच्या दिशेला जाताना दिसली, पण ओव्हरऑल ट्रेंड हा बेरिश झाला. त्यामुळे अशा ठिकाणी आपण ट्रॅप होतो मित्रांनो. ट्रॅप होऊ नये म्हणून डायव्हर्जनवर पण लक्ष ठेवायचं आहे. तुम्हाला कधी डायव्हर्जनवर इन डिटेल व्हिडिओ हवा असेल मित्रांनो, हे तर मी तुम्हाला एक टाइम सांगितलं, याच्यामध्ये तीन ते चार प्रकारचा डायव्हर्जन्स आहे आर एस आयमध्ये. तुम्हाला कधी इन डिटेल व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही खाली डायव्हर्जन म्हणून कमेंट करा. कधी जास्ती कमेंट आले आणि व्हिडिओला जास्ती लाईक आले तर मी डायव्हर्जनवर लवकरात लवकर एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवेल.
मित्रांनो, आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आपण याला इंट्राडेमध्ये कसं काय यूज करू शकतो ते पाहणार आहोत. तर इंट्राडेसाठी आपण पहिले पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवर जायचं आहे. पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आपण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला आर एस आयच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. इथे तुम्ही सेटिंगला क्लिक केल्यानंतर स्टाईलमध्ये तुम्हाला इथे सत्तर दिसत आहे ना मित्रांनो, तिथे किती करायचे तुम्हाला एटी, आणि तिथे थर्टी दिसत आहे ना तिथे करायचे ट्वेंटी, आणि हे अप्लाय करायचं आहे. इंट्राडेमध्ये ही सेटिंग करायची का करायची त्याचं एक रिझन मी तुम्हाला सांगतोय की जे आपण ओव्हरबॉट आणि ओव्हर सोल्ड पाहत होतो ना, तर तो झोन आपल्यासाठी इथे एक प्रकारचा रिफाईंड झालेला आहे. रिफाईंड झालेला आहे म्हणजे काय, आपली ॲक्युरेसी आता हिच्यामध्ये इंट्राडेसाठी वाढणार आहे मित्रांनो. जसं की तुम्ही पाहू शकताय की प्रॉपर त्या झोनच्या वर आल्यापासून इथे आपल्याला एक बाईंग पाहायला मिळालेली आहे. त्याचप्रमाणे अजून थोडं आपण मागे जाऊयात, कारण आपल्याला हिच्यामध्ये ना कमी मुवमेंट मिळेल पण एकदम शुअर शॉट आपल्याला इंट्राडे मध्ये इथे मोमेंटम पाहायला मिळणार आहे मित्रांनो. जसा त्या लाईनीला टच झालं तर तुम्ही इथून पाहू शकता की इथून एक सेल ऑफ आलेला आहे. त्याचप्रमाणे कधी तुम्ही इथे परत पाहिलं की इथे सेल ऑफ आला आणि बरोबर पॉईंट आहे मित्रांनो, हा पॉईंट आहे, तुम्ही ॲरो पण पाहू शकता आणि तिथूनच परत इथे सेल ऑफ आलेला आहे. इंट्राडेसाठी याची ॲक्युरेसी खूप वाढून जाते आणि जी आपण पहिले सेटिंग पाहिलेली होती ती तुम्ही ना स्विंग ट्रेडिंगला, डे पोझिशनल ट्रेडिंगला तिला यूज करू शकतात मित्रांनो. याप्रमाणे कधी तुम्ही ट्रेड केलात तर तुमची ॲक्युरेसी ही वाढणार आहे. आपण आता बेरिशचं पाहिलं होतं, इथेच मला बुलिशचं एक उदाहरण दिसतंय. इथे तुम्ही पाहू शकतात मित्रांनो की आता हे बुलिश आहे, हे रेड कॅन्डलच्या इथे आलेलं आहे आणि त्यानंतर आर एस आय वर आला आणि तुम्ही पाहू शकता की कंटिन्यू वर आहे. दुसऱ्या दिवशी गॅप अप ओपन होऊनही मार्केट वरच्या साईडला गेला. तर इंट्राडेसाठी तुम्हाला काय करायचंय, एटी ट्वेंटी तिथे सेटिंग करायची आहे. ते तर इंट्राडेसाठी, पण मित्रांनो टाइम फ्रेमनुसार आर एस आयचा आपण फार छान प्रकारे उपयोग करू शकतो. त्यासाठी मी इथे एक चार्ट लावलेला आहे. तर कधी वीकली चार्ट पॅटर्न मध्ये पन्नासच्या वरती कधी आर एस आय निघालं तर शॉर्ट टर्म साठी हे बुलिश आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे वीकलीमध्ये पन्नासच्या खाली आहे तर शॉर्ट टर्म साठी हा चार्ट बेरिश आहे. त्याचप्रमाणे मंथली चार्ट पॅटर्न मध्ये पन्नासच्या वर कधी आर एस आय निघालंय तर लॉंग टर्म मध्ये हा बुलिश आहे आणि त्याच अपोजिट पन्नासच्या खाली कधी आर एस आय आहे तर लॉंग टर्म मध्ये हा बेरिश आहे. आणि त्याचप्रमाणे वीकली चार्ट पॅटर्न मध्ये हा कधी पन्नास आणि शंभरच्या मध्ये आणि मंथलीमध्ये सत्तरच्या वरती आहे तर हा बुलिश आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे वीकलीमध्ये हा झिरो ते पन्नासच्या बिटवीन आहे आणि मंथलीमध्ये तीसच्या आसपास आहे तर हा बेरिश आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे मित्रांनो वीकली आणि मंथलीमध्ये हा सत्तरच्या आसपास आहे तर हा सुपर बुलिश आहे. त्याचप्रमाणे हा वीकली आणि मंथलीमध्ये तीसच्या आसपास आहे तर हा सुपर बेरिश आहे. या प्रकारे तुम्ही आर एस आयचा वेगवेगळ्या टाइम फ्रेमला अनालिस करून सुद्धा एक मोठा ट्रेड इथे इनिशिएट करू शकतात. व्हिडिओ कधी आवडला असेल मित्रांनो तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि अशाच प्रकारचं युनिक नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.